गेल्या चाळीस वर्षांपासून खंडपीठाच्या मागणीसाठी Kolhapur सह सहा जिल्ह्यातील नागरिक आणि वकिलांचा लढा सुरू होता. त्याला अखेर यश आलंय. यामध्ये मोलाची भूमिका बजावणाऱ्या लोकप्रतिनिधी, आजी माजी खासदारांचा बार असोसिएशनकडून सत्कार केला जातोय. आज छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखाना स्थळावर वकिलांनी माजी आमदार महादेवराव mahadik यांचा सत्कार केला.
Kolhapur च्या सर्किट बेंचच्या लढ्याला यश आलंय. या लढ्यात अनेक घटकांचा सहभाग होता. अशा व्यक्ती आणि संस्थांचा Kolhapur जिल्हा बार असोसिएशन आणि वकिलांमार्फत सत्कार केला जातोय. छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखाना स्थळी जाऊन आज वकिलांनी माजी आमदार महादेवराव mahadik यांची भेट घेतली. बारचे अध्यक्ष व्ही आर पाटील, उपाध्यक्ष सी एस पाडेकर, मनोज पाटील, ज्येष्ठ वकील शिवाजी राणे, रणजित गावडे यांच्यासह मान्यवरांनी माजी आमदार महादेवराव mahadik यांचा सत्कार केला. यावेळी मनीषा सातपुते, प्रमोद दाभाडे, सूरज भोसले, वैष्णवी कुलकर्णी, निखिल मगदूम, स्नेहल गुरव यांच्यासह पदाधिकारी आणि वकील उपस्थित होते.